अर्जुनला नेहमी वाटायचे की त्याचे रोजचे काम सर्वात कठीण संघर्ष आहे. तो नेहमी थकून गेल्याची आणि जास्त तास काम केल्याची तक्रार करायचा. तुम्हाला माहीत नाही खरा प्रयत्न काय असतो, तो एका संध्याकाळी आपल्या पत्नी प्रियाकडे बघत म्हणाला, जी त्यांच्या पहिल्या बाळाची वाट पाहत होती. प्रिया, तिच्या शरीरातील सततच्या बदलांमुळे एक्झॉस्टेड, काही बोलली नाही, पण एक शहाणी शेजारीण, श्रीमती राव, यांनी त्याचे शब्द ऐकले आणि त्याला पार्कमध्ये गप्पा मारण्यासाठी बोलावले. त्यांनी त्याला एक लहान, जड दगड दिला. हा दगड दिवसभर घेऊन फिरा, अर्जुन, त्यांनी मंद हास्य करत सांगितले. मग आपण प्रयत्नाबद्दल बोलू. अर्जुनने तो दगड सगळीकडे नेला आणि त्याला जाणवले की प्रत्येक तासाला त्याचे वजन वाढत आहे. त्याची पाठ दुखत होती आणि त्याचा मूड खराब झाला. तो त्या वेदनादायक ओझ्याशिवाय साधा भात आणि भाजीचा आहारही घेऊ शकला नाही. हे भयानक आहे, तो शेवटी ओरडला आणि दगड मोठ्या आवाजात खाली टाकला. हा दगड म्हणजे स्त्रिया जे जीवन वाहतात ते आहे, श्रीमती राव यांनी स्पष्ट केले. फक्त काही महिन्यांसाठी नाही, तर पूर्ण 9 महिन्यांसाठी, नवीन आत्म्यासाठी आपले शरीर आणि संपूर्ण जीवन बदलतात. त्या थांबल्या, त्यांचे डोळे प्रेमळ होते. आणि ही फक्त सुरुवात आहे. त्या घर सांभाळतात, कुटुंबाची काळजी घेतात आणि अनेकदा बाहेरही काम करतात. हे सर्व करताना अदृश्य ओझी उचलतात. अर्जुनने गर्भवती प्रियाकडे नव्या दृष्टीने पाहिले. त्याला शेवटी समजले की बाळ पोटात बाळगणे यासारखे विजिबल बदल पुरुषाच्या दैनंदिन संघर्षापेक्षा कितीतरी मोठे आहेत. हे एका स्त्रीचे आयुष्यभराचे डेडिकेशन आणि शक्तीचा फक्त एक भाग आहेत. तो घरी गेला आणि लगेच त्याने आपल्या पत्नीची माफी मागितली आणि दररोज तिच्या महान शक्तीचा सन्मान करण्याचे वचन दिले. नेहमी स्त्रियांचा आदर करा आणि लहानशा दयेपासून ते निर्मितीच्या महान चमत्कारापर्यंत त्यांनी जीवनात जो अविश्वसनीय प्रयत्न केला आहे त्याचा सन्मान करा. त्यांचा प्रवास आमच्या सर्वात खोल कृतज्ञतेचा आणि आदराचा हक्कदार आहे. या महत्त्वाच्या धड्याचा प्रसार करण्यासाठी MarathiRepo subscribe करा आणि मी तिचा आदर करतो अशी कॉमेंट करा.